मावळा प्रतिष्ठानकडून रांगणा किल्ल्यावर दरवर्षी साजरा केला जातो रांगणा महोत्सव. मावळा प्रतिष्ठान यांच्याकडून दरवर्षी एकतीस डिसेंबर हा दिवस किल्ले रांगणा महोत्सव म्हणून साजरा केला जातो. गडावर होणाऱ्या दारू पार्ट्या बंद करण्यासाठी मावळा प्रतिष्ठानकडून गेली आठ वर्ष अविरतपणे हा उपक्रम राबवला जातो. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी किल्ले रांगणा महोत्सव मोठ्या उत्साहात पार पडला. प्रतिष्ठानकडून किल्ले रांगणा महोत्सवाच्या निमित्ताने गडाची स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. यामध्ये गडाचा मुख्य दरवाजा व तटबंदी तसेच निंबाळकर वाड्यातील विहीर व हत्ती सोनमाची व रांगणाई देवी मंदिर परिसरातील स्वच्छता करण्यात आली. त्याचबरोबर रांगणाई देवीला अभिषेक घालून संपूर्ण मंदिराला फुलांच्या माळांनी सजावट करण्यात आली व सायंकाळी दीपोत्सव साजरा करण्यात आला. त्यानंतर मर्दानी खेळाचे प्रात्यक्षिक तसेच संध्याकाळी भजनाचा कार्यक्रम करण्यात आला. गेली आठ वर्ष प्रतिष्ठानकडून हा उपक्रम अविरतपणे राबवण्यात येतो, कारण गडावर होणाऱ्या दारूपाट्या रोखण्यासाठी मावळा प्रतिष्ठानने ही संकल्पना मांडली होती आणि आज गडावर पूर्णपणे दारूबंदी झाली आहे आणि हाच उपक्रम पुढेही चालू ठेवण्याचा मानस मावळा प्रतिष्ठानचा आहे. किल्ले रांगणा महोत्सवामध्ये मावळा प्रतिष्ठानच्या तीस मावळ्यांनी सहभाग घेतला होता. Bureau report, Shahu news Maharashtra.